येळकोट येळकोट जय मल्हार. जेजुरीची हळद, येळकोटचा नाद आणि खंडोबाचा दिव्य तेज म्हणजे चंपाषष्ठीच्या या परंपरेमागे एक प्रचंड शक्तिशाली कथा दडलेली आहे. शिवाच्या मार्तंड भैरव रूपाने मल्लमणीचा संहार का केला? हा दिवस संकटनाश, आरोग्य, धन आणि ऐश्वर देणारा का मानला जातो? या दिवशी केलेली साधी पूजा सुद्धा इतकी प्रभावी का असते? 6 दिवस उपवास का धरतात? तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आज जाणून घेऊयात आपण चंपाषष्ठी म्हणजे काय, चंपाषष्ठीची पूजा कशी करतात ते पाहूया आणि चंपाषष्ठीचे महत्त्व काय आहे, त्यानंतर यामागची कथा काय आहे, पूजाविधी काय आहे ते आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चंपाषष्ठी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा व्रत आणि उत्सव आहे, जो मुख्यतः महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये साजरा केला जातो. हा उत्सव भगवान शिवाच्या खंडोबा रूपाला समर्पित आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला साजरा होतो. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, मार्गशीर्ष महिना चालू झाल्यापासून ते आता षष्ठीपर्यंत 6 दिवस खंडोबाचा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यंदा 2025 मध्ये हा उत्सव 26 नोव्हेंबर 2025 वार बुधवार रोजी साजरा केला जाईल. षष्ठी तिथी 25 नोव्हेंबर रात्री 10 वाजून 56 मिनिटांनी चालू होईल आणि 27 नोव्हेंबर पहाटे 12 वाजून 1 मिनिटापर्यंत सुरू राहील. तर आता आपण चंपाषष्ठी पूजा कशी साजरी करतात ते पाहूया. चंपाषष्ठीचा उत्सव हा 6 दिवस चालतो, जो अमावस्यापासून सुरू होऊन षष्टीला संपतो. भक्तजन पायी चालत खंडोबा मंदिरात जाऊन पूजा करतात. हा 6 दिवसांचा व्रत आहे, ज्याला चंपाषष्ठीचे नवरात्र देखील म्हटले जाते. भक्त पूर्ण निष्ठेने 6 दिवस उपवास करतात. दररोज सकाळी उठून स्नान करून खंडोबाच्या मूर्तीसमोर तेलाचा किंवा तुपाचा नंदीदीप लावून म्हणजेच दिवा लावून आरती करतात. दरम्यान जेजुरीसारख्या प्रसिद्ध मंदिरात लाखो भक्त सहभागी होतात. 6व्या दिवशी खंडोबाला भंडारा, कांदा, लसूण, वांग्याचे पदार्थ, फळे, भाज्या आणि चण्याच्या पानांचा भोग अर्पण केला जातो. हा उत्सव शेतकरी, शिकारी आणि योद्ध्यांसाठी विशेष मानला जातो, कारण खंडोबाला त्यांनी आपले रक्षक मानतात. तर आता आपण चंपाषष्ठीचे महत्त्व काय आहे ते पाहूया. चंपाषष्ठीचे महत्त्व शास्त्रामध्ये सविस्तर वर्णन केलेले आहे. भगवान शिव खंडोबा रूपात अवतरून राक्षसांवर विजय मिळवला, म्हणून हा दिवस चांगल्या वाईटांच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. या व्रताने पूर्वजन्मातील पाप नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. तसेच धन, ऐश्वर, आरोग्य आणि कौटुंबिक सुख मिळते. हा व्रत केल्यामुळे जीवनात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते.
जसं ज्यांच्या
कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहे किंवा शिक्षणात अडथळा येत आहे, व्यवसायामध्ये अडथळा येत आहे, त्यांनी हा जर व्रत केला म्हणजे चंपाषष्ठीचा व्रत केला तर त्यांचे अडथळे दूर होतात.
कुंडलीमधील कालसर्पदोष नष्ट होतो आणि शिक्षणामधील सुद्धा अडथळे दूर होतात. त्यामुळे चंपाषष्ठीचे व्रत ह्या लोकांनी जरूर करावे. तर आता मी तुम्हाला चंपाषष्ठी का साजरी करतात, यामागील पौराणिक कथा काय आहे ते सांगणार आहे. पुराणानुसार मल्ल आणि मणी हे दोन राक्षस ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वर मिळवून पृथ्वी आणि देवलोकात विध्वंस मचवत होते. देवतांनी प्रार्थना केल्यावर भगवान शिवाने मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबाचे रूप धारण केले. हळदीने लेपलेल्या सोन्यासारख्या रूपात ते राक्षसांशी 6 दिवस लढले. षष्टीला मल्लाचा वध झाला तर मणी क्षमा मागितली आणि आपला शुभ्र घोडा भेट दिला. मणीने विनंती केली की तो शिवासोबत राहू इच्छितो, म्हणून सर्व खंडोबा मंदिरात मणीची मूर्ती स्थापन केली जाते. हा दिवस चांगल्या दृष्टांवर मिळवण्याचा प्रतीक मानला जातो, ज्यामुळे चंपाषष्ठी साजरी होते. तर आता आपण पूजाविधी पाहूया. प्रत्येक व्यक्तीच्या कुळानुसार वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. यांना जसे जमेल त्या पद्धतीने पूजा करावी व चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या घराजवळ का होईना खंडोबा मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. तिथे तळी भरावी, भंडारा करावा व सर्वांनी चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या घरी ही तळी भंडार करून घरातील देव्हारा आहे त्या देव्हाऱ्याला नैवेद्य दाखवून मगच जेवण करावे.
तर माझ्या प्रिय भक्तांनो, ही होती चंपाषष्ठीविषयीची माहिती. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येळकोट येळकोट जय मल्हार.